मत्स्याजोगचे ग्रामस्थ यांनी गेल्या काही दिवसापासून सतत मागणी करत होते. त्याचप्रमाणे त्यांनी काल देखील अन्नत्यागाचा उपोषण सुरू केलेलं आहे. हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो आणि आपल्या माध्यमातून मत्स्याजोगच्या सर्व ग्रामस्थांना आवाहन करेल की आपण उपोषण हे सोडावं. याला कारण असं आहे की या देशात कायदा आणि न्याय हे सर्वोच्च आहेत आणि त्यामुळे आपण असं कुठलंही कृत्य करू नये जेणेकरून आपल्या तब्येतीला याला हे त्रास होईल. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेल की आपण उपोषण थांबवावं.
नाही, हे जे सगळं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्याच्यामध्ये याचा जास्तीचा फायदा होऊ शकतो आणि आता लवकरच चार्जशीट दाखल होणार आहे, त्यात पण त्यांचा महत्त्वाचा रोल राहील.
हो दादा. राशन जमत फ्रेमच्या पुढे आल्यावर.
जे एस आय टी अधिकारी आहेत किंवा सी आय डीचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्यांना काम करता येईल. मग त्याच आमचा पण तोच उद्देश आहे की हे जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा द्या आणि त्यांना फाशीच झाली पाहिजे. या न्यायासाठी गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी ही मागणी धरून ठेवली होती, आज मागणी पूर्ण झाली आहे. तर त्यावर आमचं भूमिका एकच आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे. नाही, तसंच समजावं लागेल. काल आंदोलन सुरू झालंय आणि आज ही मागणी मान्य केली आहे, म्हणजे आंदोलनाचाच भाग आहे किंवा आंदोलन झाल्यानंतरच ही गोष्ट कुठेतरी जी काही प्रोसेसमध्ये होती ती पूर्णत्वास गेली असं म्हणलं म्हणलं तरी चालेल.
आतापर्यंत.